सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा, व्यायाम, खान पान आणि त्यासोबत
गुड मॉर्निंग सह्याद्री, गुड मॉर्निंग सह्याद्री, गुड मॉर्निंग सह्याद्री.
नमस्कार, सुप्रभात आणि गुड मॉर्निंग सह्याद्री. गुड मॉर्निंग सह्याद्रीच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मला आज अशा मोकळ्या मोकळ्या जागी बघून तुम्हाला कसं वाटतंय? छान वाटतंय ना? अहो, मला सुद्धा छान वाटतंय, कारण आज आपण आलोय अशा ठिकाणी जिथे शहराचा कोलाहल संपतो आणि जिथे निसर्गाचं सानिध्य, निसर्गाची शांतता सुरू होते. आज आपण आलोय मुंबईतल्या भायखळा इथल्या राणीच्या बागेत. आजच्या युगात जिथे लहान लहान मुलं मोबाईलच्या स्क्रीनमध्ये आणि त्या आभासी जगात हरवून चालली आहेत, तिथे ही राणीची बाग त्यांचं नातं मातीशी जोडण्याचं काम करते. अनेकांना प्रश्न पडू शकतो की शहराच्या अगदी मध्यवर्ती भागात अशा प्राणी संग्रहालयाचं काम काय? पण तुम्हाला सांगतो, या शाळेच्या बसमधून उतरणारी ही लहान लहान मुलं बघा, त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघा. जेव्हा ती गाड्यांच्या गर्दीतून बाहेर पडून पिंजऱ्यातला म्हणा किंवा त्याच्या नैसर्गिक अधिवासातला म्हणा एखादा जिवंत जंगली प्राणी पाहतात ना, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरची चमक आपल्याला सांगून जाते या प्राणी संग्रहालयाची खरंच किती गरज आहे. कारण चित्रात किंवा मोबाईलच्या स्क्रीनवर पाहिलेला वाघ आणि प्रत्यक्षात समोर पाहिलेला तो राजबिंडा, रुबाबदार आणि तितकाच भयानक वाटणारा वाघ जेव्हा त्यांना दिसतो, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव अक्षरशः बदलून जातात. तर आज आपण करणार आहोत याच राणीबागेची सफर. चला सुरू करूया. वीरमाता जिजाबाई भोसले प्राणी संग्रहालय आणि वनस्पती उद्यान. ही बाग केवळ फिरण्याचं ठिकाण नाही, तर निसर्ग जवळून अनुभवण्याची आणि तो समजून घेण्याची एक दुर्मिळ संधी आहे. आज आपण या ऐतिहासिक वाटांवरून फिरताना इथल्या रांगड्या आणि देखण्या पाहुण्यांना अगदी जवळून अनुभवूया. आपल्या सफरीची सुरुवात होते या खास पाहुण्यांपासून. हे आहेत दक्षिण अमेरिकेच्या किनारपट्टीवरून आलेले हम्बोल्ट प्रजातीचे पेंग्विन. मुंबईच्या उष्ण आणि दमट वातावरणात सुद्धा हे पाहुणे आनंदात राहावेत यासाठी इथे खास वातानुकूलित कक्ष तयार केलाय. त्यांचं पाण्यात सूर मारणं आणि त्यांच्या निरागस हालचाली पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र ठरतायत.
आता आपण भेटणार आहोत राणीच्या बागेतल्या रॉयल मंडळींना, अर्थात करिश्माला. <laughs> चित्रपटातली नाही बरं का, खरी खुरी करिश्मा. आणि हो, तिचा बछडा जयला सुद्धा. हा जय आता 3 वर्षांचा झालाय. राणीची बाग एखाद्या नैसर्गिक जंगलासारखीच वाटते नाही का? थोडं पुढे नजर टाकली की चपळ बिबट्या झाडाच्या फांदीवर किंवा कुठेतरी उंचावर बसलेला दिसतो. आज कुठे दिसतोय? हा पहा. त्याचा तो रुबाब पाहून आपण विसरून जातो की आपण मुंबई शहराच्या मध्यवस्तीत उभे आहोत. आणि हे पहा, इथलं काळं कुट्ट अस्वल आपल्या खास शैलीत कसं चालतंय पहा. हा प्राणी आपल्या लहानांच्या खूप आवडीचा आहे. राणीच्या बागेतल्या हत्तीखान्यासमोरून जात असताना आपल्या मनात अनेक आठवणी तरळतात. इथली अनारकली आणि लक्ष्मी नावाची हत्तीण तुम्हाला आठवते का हो? आपल्यापैकी अनेकांनी या प्रेमळ हत्तिणींच्या पाठीवरून इथे फेरफटका मारला असेल. अहो, मी सुद्धा मारलाय. या दोन्ही हत्तिणींच्या जाण्यानंतर एक युग संपलंय, पण त्यांच्या आठवणी आणि त्यांच्या पावलांचे ठसे इथल्या मातीवर आणि आपल्या मनांवर अजूनही रेंगाळत आहेत. आपण राणीच्या बागेतला आपला फेरफटका चालूच ठेवणार आहोत, पण आपण इथे घेणार आहोत एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा तुमचा आवडता कार्यक्रम, अर्थातच गुड मॉर्निंग सह्याद्री.
Good morning Sahyadri.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज म्हणजे महाराष्ट्र संस्कृतीचा आत्मा आहे. माऊलींची भावार्थ दीपिका म्हणजे महाराष्ट्र सारस्वताचं अमृताचं झाड आहे, कल्पतरू आहे. या महामानवाचं सगळंच चरित्र अद्भुत आहे. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठून
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
अनवट स्वाद.
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
जुने हिट नवे फिट, हिंदी गाण्यांचा संगीतमय धमाका, तराने पुराने.
रे दुनिया को छोड़ तेरी गली आई रे आई.
जुनी गाणी देतील दिलासा आणि नवीन गाणी करतील फुल मनोरंजन.
जो भी सुने गाए झूमे छेड़े ऐसी ताल देखो.
जिथे हृदयांच्या दारांनी सुरांची जादू, तिथे मनाला सुखावणारी सुरेल गाणी.
आप यहाँ आए इसलिए,
आपने बुलाया इसलिए.
तराने पुराने.
Doordarshan Sahyadri पेश ڪري رهيو آهي هڪ سنڌي شو سنڌو ڌارا.
आपकी आवाज़ में वो सोज है, लोगों को रुलाओ. This is Jagjit Singh ji's words.
जंहिंमें तव्हां ॾिसी सघंदा सिंधी गीत संगीत, कविता, ॿारनि जा प्रोग्राम ऐं स्टैंड अप कॉमेडी.
हुन जे खून में मुंहिंजे खून में कहिड़ो फ़र्क़ु आहे? सॼो ॾींहुं त मुंहिंजो खून पीअंदी रहंदी आहे.
हर विस्पत शाम जो 6 बजे
ऐं रिपीट टेलीकास्ट जुमे ॾींहुं सुबुह 10 बजे ऐं राति जो 10 बजे,
सिर्फ Doordarshan Sahyadri ते.
मन हिंडते आकाशी तोडी प्रीत पाश हाता, मन हिंडते आकाशी तोडी प्रीत पाश हाता, हलकेच पिसा परी बसे होऊन कविता. रसिक हो, मनाच्या वेगवेगळ्या छटा उलगडणारं हे मनस्पर्शी गीत अवश्य ऐका जानेवारी 2026च्या प्रत्येक शनिवारी सकाळी 9:30 वाजता स्वरांजली ह्या कार्यक्रमात.
मन सरळ सजग, मन सावध सतर्क, कधी होई वेडे पिसे, कधी होई वेडे पिसे, मन अजब तर्क, कधी होई वेडे पिसे, मन अजब तर्क, मन मातीचे मातीचे.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण राणीच्या बागेत फेरफटका मारतोय. आता आपण जाणार आहोत मगर आणि सुसर पाहायला. तसं पाहिलं तर हे भीतीदायकच प्राणी, पण त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात पाहणं हा एक विलक्षण अनुभव असतो. चला पाहूया मगर आणि सुसर या दोन्ही प्राण्यांना एकत्र पाहिल्याशिवाय त्यांच्यातला फरक ओळखणं तसं कठीणच. पण राणीच्या बागेत आपल्याला या दोन्ही प्राण्यांना एका वेळेस पाहण्याची संधी मिळते आणि ती सुद्धा हे जमिनीवर असताना आणि पाण्याखालून सुद्धा. होय, पाण्याखालून या प्राण्यांचं विशेष निरीक्षण करण्यासाठी इथे काचेच्या खास तावदानांची सोय केलेली आहे. आता आपण अशा ठिकाणी जाणार आहोत जिथे वर्षभर रंगांची उधळण असते. मला माहिती आहे होळीला अजून अवकाश आहे, पण राणीच्या बागेत मात्र या विभागामध्ये दररोज रंगांची उधळण असते. आणि हा विभाग आहे राणीच्या बागेतलं पक्षीगृह. इथे मकाऊ, काकाकुवा आणि रंगीबेरंगी पोपट तुमच्या अगदी जवळून उडतात. या पक्ष्यांचा किलबिलाट ऐकला की शहराचा थकवा कुठल्या कुठे पळून जातो. पाणथळीतले किंवा समुद्र किनाऱ्याजवळ राहणारे पक्षी यांच्यासाठी सुद्धा इथे एक स्वतंत्र विभाग आहे.
इथल्या पक्षी विभागातले पिंक पेलिकन आणि क्रेन्स अर्थातच करकोचे असे अनेक विविध देशी विदेशी पाहुणे इथल्या येणाऱ्या लोकांसाठी विशेष आकर्षण ठरतात. जगभरातल्या विविध भागांमधले प्राणी पक्षी आपल्याला इथे एका ठिकाणी पाहायला मिळतात. इतक्या विविधतेने नटलेल्या प्राणी संग्रहालयात त्या सर्व प्राण्यांची, पक्ष्यांची काळजी घेणं, त्यांच्या आहाराची व्यवस्था करणं आणि मुख्य म्हणजे त्यांच्या मानसिक स्वास्थ्याची काळजी घेणं खूप कष्टाचं काम आहे आणि ते इथली तज्ज्ञ मंडळी अगदी इमाने इतबारे करत असतात. चला आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की हे काम इथे कसं चालतं.
नमस्कार, मी डॉक्टर अभिषेक साटम. मी मुंबईच्या या वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालयात जीवशास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहे. मुंबईचं हे जिजामाता उद्यान किंवा सगळ्यांचीच आवडती आपली राणीची बाग ही 1862 साली ब्रिटिशांनी बनवली आणि त्यानंतर आत्ता गेल्या 4-5 वर्षात एक ते संपूर्णपणे नवीन एक्झिबिट्स बनवण्यात आले आहेत प्राण्यांसाठी. ह्या संपूर्ण 53 एकरात 6611 झाडं आहेत, जी 6 वेगवेगळ्या खंडातली आहेत आणि त्याचबरोबर पर्यटकांना इथे आल्यानंतर वेगवेगळ्या प्राण्यांच्या प्रदर्शनीमध्ये वेगवेगळे प्राणी पक्षी बघायला मिळतात. जसं इथलं खास आकर्षण आहे हम्बोल्ट पेंग्विन पक्षी, जे परदेशी पक्षी आहेत आणि भारतात फक्त याच प्राणी संग्रहालयात बघायला मिळतात. त्याचप्रमाणे भारतात पहिलं असं एक्झिबिट बनवलं आहे वाघासाठी, ज्याच्यात अंडर वॉटर विविंग कॉन्सेप्ट आहे, ज्याच्यात वाघ पाण्याखाली पोहताना तुम्हाला पर्यटकांना छान पद्धतीने बघता येतो. थीम बेस्ड एक्झिबिट आहेत, जसं वाघासाठी रणथंबोरची थीम केली आहे किंवा कोल्ह्यांसाठी वारली पेंटिंगची थीम केलेली आहे. वुल्फ जे आहेत म्हणजे लांडगे जे आहेत त्याच्यासाठी केव पेंटिंग आहे किंवा लवकरच येणाऱ्या सिंहासाठी आपण मालधारी जे आदिवासी लोक आहेत त्यांच्या घराचा रेप्लिका केला आहे, कारण ते त्या सिंहांसोबत को एक्झिस्ट करतात. मगर घरियालचा कॉन्सेप्ट आहे, जे पहिला असा कॉन्सेप्ट असेल जिथे अंडर वॉटर आणि डेक विविंग अशा दोन्ही पद्धती आहेत. जेव्हा मगर सुसर पाण्याखाली पोहत असेल तर तेव्हा आपण तळमजल्यावरून त्या गोष्टी सुस्पष्ट काचेमधून पाहू शकतो आणि जेव्हा त्या वर रेस्टिंग करत असतात तेव्हा पहिल्या मजल्यावरून पाहू शकतो. जे झाडांवर राहणारे पक्षी आहे, टेरेस्ट्रियल बर्ड्स, त्याच्यासाठी पक्ष्यांचं नंदनवन केलेलं आहे. तर या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत जिथे पहिल्या मजल्यावर उभं राहून तुम्ही पक्षी निरीक्षण करू शकता. प्राणी संग्रहालयाचं महत्त्वाचं उद्दिष्टच आहे की लोकांमध्ये प्राणी पक्ष्यांबद्दल, निसर्गाबद्दल जनजागृती व्हावी आणि हेच उद्दिष्ट देऊन प्राणी संग्रहालय आपले काम करत असतं. त्याचबरोबर विविध शैक्षणिक उपक्रम राबवणं, पर्यावरणाबद्दल, निसर्गाबद्दल लोकांमध्ये जनजागृती करणं हे प्राणी संग्रहालयाचं महत्त्व असतं. त्यामुळे जास्तीत जास्त पर्यटकांनी इथे यावं आणि प्राण्यांपक्षांबद्दल अधिक माहिती जाणून घ्यावी. धन्यवाद.
सरांकडून आपल्याला खूप उपयुक्त माहिती मिळाली ना? आता वेळ झाली आहे पुन्हा एकदा एक छोटीशी विश्रांती घ्यायची. पण अजूनही राणीबागेची ही आपली सफर संपली नाहीये. कुठेही जाऊ नका, पाहत रहा गुड मॉर्निंग सह्याद्री.
Good morning Sahyadri.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी 6 वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी 6 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
न जाने किस शहर अंदर हमन को लाके डाला है, न साकी है न दिलबर है न शीशा है न प्याला है.
दूरदर्शन आहे ना, हे बेसिकली हनुमानासारखं आहे.
या वास्तूंमध्ये आम्ही आमच्या करिअरची सुरुवात केली.
TRP पेक्षा सुद्धा मला जे भरभरून प्रेम मिळालेलं आहे, मी त्या प्रेमाची भुकेली आहे.
ज्या ज्या लोकांबरोबर मला गाण्याचा चान्स मिळाला तर त्यावेळेचा तो गोल्डन एरा होता.
तो दूरदर्शन की जो रीच है वो सबसे ज़्यादा है.
मला सारखं असं वाटत होतं की जो रोल मी करतोय ना त्याला स्लॅपस्टिक कॉमेडीचा सेन्स असलेला नट पाहिजे.
सच्चित आनंद हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार, so that is very important.
मिळवणं सोपं आहे, टिकवणं फार कठीण आहे. तर मी करतो, मी करत राहणार, मला शेवटपर्यंत करत राहणार.
मी सगळं केलेलं आहे, माझं पूर्ण 100% दिलेलं आहे. आता देवा तुझ्या पायाशी सगळं.
झलक ताऱ्यांची. प्रसारण दर शुक्रवारी रात्री 8:30 आणि पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी 10 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
Doordarshan Sahyadri पेश ڪري رهيو آهي هڪ سنڌي شو سنڌو ڌارا.
هڪ رات هجي ٻي ايڪانت هجي، ٽيون سڄڻ سٻاجهو ساٿ هجي، چوٿون ورهه جي سيڙيل بات هجي.
جنهن ۾ توهان ڏسي سگهندا سنڌي گيت سنگيت، ڪويتا، ٻارن جا پروگرام ۽ اسٽينڊ اپ ڪاميڊي.
۽ ٻڌ نه، ايڏو توکي ٻڌايان ٿي مين ته هڪڙي ٽڪيٽ ڪڍائي ٿي ني يا هڪڙي پاس ڪڍائي ٿي ني. اري نيٽورڪ هلي ويو يا ديدي؟
هر وسپت شام جو 6 بجي
۽ رپيٽ ٽيليڪاسٽ جمعي ڏينهن صبح 10 بجي ۽ رات جو 10 بجي
صرف Doordarshan Sahyadri تي.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान.
विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय.
माणसाच्या रोजच्या जगण्यातलं विज्ञान त्याला समजावून सांगणारी आमची मालिका विज्ञानम जनहिताय. प्रसारण 7 फेब्रुवारीपासून दर शनिवारी रात्री 9 वाजता आणि पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी 9:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
गरजे मराठी छत्राखाली जमूया सारे माय मराठी, एकमेका साथ देऊनी नारा गरजवू गरजे मराठी. ज्ञानोपासना ज्ञानार्जन ज्ञानदान बाणतो मराठी, संस्कारे ही नटली सजली माय बोली आमुची मराठी. गरजे मराठी, गरजे मराठी, विश्वाच्या गाभारी गरजे मराठी.
गर्जे मराठी प्रस्तुत विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी, दर रविवारी संध्याकाळी 7:30 फक्त दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राणीच्या बागेत प्राणी, पक्षी यांच्यासोबतच वनस्पतींच्या सुद्धा अक्षरशः शेकडो प्रजाती पाहायला मिळतात. अत्यंत दुर्मिळ अशा औषधी वनस्पती सुद्धा आपल्या राणीच्या बागेत आहेत आणि त्यांचं इथे जतन केलं जातं, संवर्धन केलं जातं.
वीर जिजामाता भोसले उद्यान म्हणजेच राणीची बाग ही मुंबईकरांची सर्वात आवडती बाग आहे. इथे रोज हजारो मुंबईकर या बागेला भेट देतात. या बागेमध्ये जवळपास 4000पेक्षा जास्त वृक्ष आहेत. ही वृक्षसंपदा जवळपास 150 वर्षापेक्षा जास्तीची आहे. राणीच्या बागेला 160 वर्ष याच वर्षी कंप्लीट झालेलं आहे. तरी मी दूरदर्शनच्या मार्फत आपल्या सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी यावं आणि इथे असलेले काही रेअर ट्रीज जे मुंबईत फक्त इथेच बघायला मिळतात, ती इथे आहेत तरी ती सर्वांनी येऊन बघावी ही विनंती.
तुम्हाला माहिती आहे का, आपल्या राणीच्या बागेत एक जपानी उद्यान सुद्धा केलेलं आहे. 1986 साली मुंबई आणि योकोहामा ही दोन शहरं भगिनी शहर म्हणजेच सिस्टर सिटीज म्हणून त्यांना संबोधलं गेलं आणि त्याचीच एक आठवण म्हणून जपानी सजावटीच्या धर्तीवर इथे एक जपानी उद्यान तयार केलं गेलंय.
मित्रांनो, अनारकली हत्तीणीच्या आठवणीपासून ते आत्ताच्या हम्बोल्ट पेंग्विन या राणीच्या बागेतल्या नवीन पाहुण्यांपर्यंत आपण एक छान सफर केली. राणीची बाग हा आपला ऐतिहासिक आणि मुख्य म्हणजे नैसर्गिक वारसा आहे. तो आपण जपला पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवला पाहिजे. मी तर तुम्हाला नक्की म्हणेन की तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल तेव्हा तुम्ही आपल्या मित्रमंडळींसोबत, आपल्या नातेवाईकांसोबत आणि खास करून छोट्या कंपनीसोबत इथे फेरफटका मारायला नक्की या. आजच्या भागात आपण इथेच थांबणार आहोत, पण पुन्हा भेटणार आहोत गुड मॉर्निंग सह्याद्रीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत स्वस्थ रहा, तुमचा दिवस आनंदाचा असू दे. नमस्कार.